Kurla विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या प्रयत्नातून चुनाभट्टी परिसरातील Nagoba Devalaya Trust विरकरवाडी ग्रामस्थ मंडळांच्या सभा मंडपाचे लोकार्पण आमदार मंगेश कुडाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Nagoba Devalaya Trust यांच्या वतीने मंगेश कुडाळकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. दिलेला शब्द पाळणारा आमदार म्हणून मंगेश कुडाळकरांबद्दल मान्यवरांनी गौरवोद्गार काढले.
आज या ठिकाणी चुनाभट्टी परिसरामध्ये एक आपल्या समाजाचं एक स्थान आहे नागोबा देवालय आणि बऱ्याच वर्षांपासूनचं एक जागृत देवालय या ठिकाणी आहे आणि मी सातत्याने विविध कार्यक्रमांसाठी या ठिकाणी येत असतो आणि मागच्या वर्षी जेव्हा मी या ठिकाणी कार्यक्रमासाठी आलो असता सर्व आपल्या समाजाने मागणी केली की आम्हाला इथे या ठिकाणी देवालयासमोरची जी वास्तू आहे ती आम्हाला भव्य हॉल स्वरूपात बांधून हवी आणि त्याप्रमाणे आपण ही वास्तू या ठिकाणी बांधून दिलेली आहे. आमच्या या ठिकाणचे वसंत शेठ बनगर आहेत, त्यानंतर अजून आमचे सगळे विरकर फॅमिली आहेत आणि आपल्या देवालयाचे सर्वच कमिटी आणि कार्यकर्ते आहेत. यांच्या सातत्याने पाठपुराव्याने आजचा हा कार्यक्रमसुद्धा आणि वास्तूसुद्धा चांगल्या रीतीने या ठिकाणी झालेली आहे आणि जो शब्द दिला होता तो पूर्ण केला याचं समाधान आहे.
हो, एकीकडे कालपासूनच लाडक्या बहीण योजनेचे जे आहे ते पैसे प्रत्येक खात्यात आलेले आहे, प्रत्येक बहिणीला आलेले आहे. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
या संदर्भात एकच आहे की जो शब्द माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिला होता आणि योजना जेव्हा या बजेट अधिवेशना काळामध्ये जाहीर झाल्यानंतर विरोधकांकडून ज्या पद्धतीने या योजनेचा त्यांना बोलण्याची त्यांनी संधी जी घेतली, पण स्वतः तर विरोधक बोलत होते लाडकी बहीणच्या संदर्भात, पण छुप्या पद्धतीने आपापल्या कार्यालयामध्ये या योजनेचा पाठपुरावासुद्धा करत होते. पण आज खऱ्या अर्थानं कालपासून सर्वच आपल्या या लाडक्या बहिणींना जवळजवळ 2 महिन्यांचे 1,500-1,500 प्रमाणे जवळ 3,000 रुपये हे बँक खात्यांमध्ये जमा झाले आणि त्यामुळे निश्चितपणानं जो शब्द त्यांनी दिला होता तो फुसका नव्हता, तर खऱ्या अर्थानं त्यांनी जे काही होतं ते मूर्त स्वरूपामध्ये त्यांनी करून दाखवलं आणि रक्षाबंधनाच्या आधीच त्यांनी भेट आपल्या या बहिणींना दिलेली आहे. स्वरूपामध्ये त्यांनी करून दाखवलं आणि रक्षाबंधनाच्या आधीच त्यांनी भेट आपल्या या बहिणींना दिलेली आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं एक सर्व बहिणींमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
जसं तुम्ही म्हणालात की विरोधकांनी याचा फायदा उचलला होता, आता देखील पैसे आल्यावर विरोधक असं म्हणतात की लवकर काढून घ्या नाही तर पुन्हा परत घेतील.
मुळातच कसं आहे की आपल्याला सर्वांना माहिती असेल की असं कधीच कुठल्या अकाउंटला जर का पैसे आले तर ते कधीच काढून घेता येत नाही, पण टीका करायची ती कशा पद्धतीने करावी हेही विरोधकांना कळत नाही. तर त्यांच्या या प्रत्येक बोलण्याचं मला खरं हसावं की काय करावं या संदर्भात, तर त्यांच्या शब्दांना तर पूर्वी तर ते म्हणत होते ही योजना फसवी आहे, पैसे मिळणारच नाही, पण आता पैसे आल्यानंतर पैसे काढले जातील. आता पैसे अशी कुठल्याही सरकार किंवा कुठल्या अधिकारात आपण काढू शकतो, सामान्य माणूस सांगू शकतो की कुठल्याही बँक खात्यामधून कोणीही सरकार असून दे किंवा केंद्र सरकार असून दे किंवा कोणी असून दे, कोणीही पैसे काढू शकत नाही. तर हा विरोधकांचा नेहमीप्रमाणे बारच पायाची वाळू चालली आहे. विविध योजना ज्या काही विविध गटांमध्ये त्यांनी राबवल्या आहेत, त्यामध्ये युवा कौशल्य योजना असेल, वयोवृद्धांसाठी वयोश्री योजना असेल, अशा योजना बऱ्याच विविध ही महाराष्ट्र सरकार पद्धत चालू आहे. नक्कीच लोकांना वाटत आणि आपल्या सभेत परत आता संप पडला.
या Nagoba Devalaya Trust विरकरवाडी ग्रामस्थ मंडळ हे जे आमची जागा आहे ते आमच्या धनगर समाजाचे ऊर्जास्थान आहे आणि या जागेचा आमचे जे मिल कामगार होते, काही BMCमध्ये होते, पोलीसमध्ये होते, बेस्टमध्ये कंडक्टर ड्रायव्हर होते, त्या लोकांच्या मदतीनं ही जागा आम्ही तयार केली. ही जागा आम्ही रेकॉर्डवर घेऊन ही जागा जवळजवळ आमची 4 गुंठे जागा आहे आणि या जागेमध्ये नागोबा देवालय रजिस्टर्ड मंदिर आहे आणि जेजली मायका देवीचं की बाबा ह्या जागेचं बऱ्याच दिवसापूर्वी फक्त शेडचं काम होतं. आम्ही या जागेसाठी ज्या वेळेला गेल्या 26 जानेवारी 2022ला Mangesh Kudalkar साहेब इथे आम्ही पूजेसाठी बोलवलं होतं आणि त्यांना आम्ही विनंती केली की बाबा साहेब, आमच्या या जागेचा पूजेच्या वेळेला खूप गर्दी असते, भंडारा ठेवतो आम्ही समाजाच्या वतीने आणि भंडारा ठेवत असल्यामुळे दर्शनाला जाणारे लोक किंवा जेवायला बसलेले लोक त्यांच्यामध्ये बरीच गर्दी व्हायची. त्यांना आम्ही विनंती केली की बाबा आम्हाला साहेब तुम्ही याचे जेवणासाठी वेगळा हॉल काढून द्या आणि सभा मंडप वेगळा काढून द्या. साहेबांनी लगेच तिथंच आम्हाला हो म्हणून सांगितलं आणि गेल्या वर्षी दसरा दिवाळीच्या वेळेला काम चालू करून त्यांच्या वेळेच्या आधी साधारण 6 महिन्याच्या आतमध्ये काम संपवलं आणि ह्या काम अगोदरच संपलं होतं, परंतु पाठीमागील काळात लोकसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता, त्याच्यामुळे उद्घाटन समारंभ हा पुढे घ्यावा लागला. म्हणून आज साहेबांची तारीख घेऊन आज अतिशय महत्त्वाचा भारत स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आज आपण या कामाचे साहेब Mangesh Kudalkar साहेबांनी केलेल्या कामाचं उद्घाटन त्यांच्या हस्तेच घेण्यात आलं. त्यामुळे आमचा समाज त्यांच्यावरती भरपूर खुश आहे आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये आमचा समाज त्यांच्या खंबीर पाठीशी उभा राहील असे मी
या समाज मंदिराचा एकूण कसा फायदा होणार आहे त्याविषयी काय सांगाल?
या आमच्या समाज मंदिराचा दर प्रत्येक रविवारी इथं प्रवचन असतं. इथं जे काय ज्येष्ठ नागरिक असतील काय असतील ते इथं त्यांचं बसतात. वरती जो आम्ही हॉल बांधलेला आहे त्याच्यामध्ये या चाळीतून बरेच मुलं शिकणारे असतात, स्टुडंट असतात, त्यांचा अभ्यास करण्यासाठी आमच्या वरच्या हॉलचा उपयोग होणार आहे.
यावेळी नागोबा देवालय ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या आणि बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.